दोन मिनिटं, अनेक अनेक निवेदन करणार. एक मिनिट.
शिवसेनेचे दररोजचे प्रवक्ते संजयजी राऊत यांनी अजून एक वक्तव्य केलंय. त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होत असताना एकनाथ शिंदे जे त्यावेळचे शिवसेनेचे गटनेते होते त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या नावाकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आजचे आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे, दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि अजितदादा यांचा विरोध होता. त्याचं कारण एकनाथ शिंदे हे त्यांच्यापेक्षा ज्युनियर आहेत, त्यामुळं त्यांच्या हाताखाली आम्हाला काम करायला जमणार नाही अशा पद्धतीचं धादांत असं खोटं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे. वास्तविक संजय राऊत, अनिल देसाई या लोकांनी पवार साहेबांच्याकडे जाऊन उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करावं असा आग्रह पवार साहेबांनी धरावा, कारण शिवसेनेच्या आमदारांमधून एकनाथ शिंदेच्या नावाकरता दबाव आहे. त्यामुळं उद्धव ठाकरेंना जी मुख्यमंत्री व्हायची इच्छा आहे ती जर पूर्ण व्हायची असेल तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार असतील तरच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाविकास आघाडीमध्ये येईल, अन्यथा एकनाथ शिंदेच्या नावाला आम्ही त्या ठिकाणी विरोध करतोय असं तुम्ही म्हणा असं सांगणारेच संजय राऊत आहेत. त्यामुळं संजय राऊत हे खोटी माहिती देत आहेत. आमच्या नेत्यांच्या तोंडून त्यावेळेला अशा पद्धतीचं विरोध आहे हे दाखवायचं होतं. त्यावेळेला कुणीही प्रेस कॉन्फरन्स घेऊन खाजगीरित्या कुठेही अशा पद्धतीचं वक्तव्य केल्याचं कुठेही आलेलं नाही. अजितदादा असतील, वळसे पाटील असतील, तटकरे साहेब असतील, शिवसेनेनं उलट त्यावेळेला आमची माहिती अशी आहे की आदित्य ठाकरे यांचं नाव मुख्यमंत्री पदाकरता पुढं केलं होतं. आदित्य ठाकरे, त्यांच्या मातोश्री रश्मिताई ठाकरे यांची तीव्र इच्छा होती की आदित्य ठाकरे मुख्यमंत्री व्हावेत आणि या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाला हास्यास्पद करण्याचा प्रयत्न त्यावेळेला संजय राऊत आणि ठाकरे कुटुंबाकडनं होत होता. शिवसेनेच्या फुटीमागची ही सगळी जी कारणं आहेत ते पुत्रप्रेमाचं कारण आहे. राष्ट्रवादीच्या फुटीचं कारणामध्ये सुद्धा एक महत्वाचं कारण पुत्रीप्रेम हे कारण आहे, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. शिवसेनेमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेसारखा मास लीडर असताना, सक्षम नेता असताना फक्त पुत्रप्रेमाखातर आदित्य ठाकरे यांचं नाव पुढे आणलं जात होतं, त्याला अजिबातच मान्यता मिळत नाही म्हटल्यानंतर मुख्यमंत्रीपद घरातच ठेवण्याकरता म्हणून उद्धव ठाकरेंचं नाव पुढे आणलं गेलं आणि त्यामुळं त्यावेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. माझं संजय राऊतांना पुन्हा एकदा आव्हान आहे की आठ तासाच्या काहीतरी प्रवासामध्ये मुंबईपासून ते अजून आठ तासाचा नाही प्रवास, एकशे ऐंशी मिनिटाचा प्रवास काहीतरी त्यावेळेला एक उल्लेख झालेला आहे. त्या प्रवासामध्ये पवार साहेबांच्या सोबत गाडीमध्ये जो काही त्यांची बैठक झाली त्या बैठकीमध्ये अडीच वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आणि अडीच वर्षानंतर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री असं त्यावेळेला समीकरण किंवा समझोता झालेला होता, जो काँग्रेस पक्षाला माहीत नव्हता, जो राष्ट्रवादीच्या कुठल्याही नेत्यांना माहीत नव्हता, तो फक्त राष्ट्रवादीच्या वरिष्ठ सर्वोच्च नेत्यांना फक्त तो माहीत होता. त्याच्यामध्ये अडीच वर्षानंतर सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करण्याच्या करताचं गुप्त डील जे करण्यात आलं होतं ते फक्त उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि आमच्या पक्षाचे सर्वोच्च वरिष्ठ नेते यांच्यामध्येच होतं, ते गुपित ठेवलं गेलं होतं. आणि याची भनक लागल्यानंतर सर्वत्र शिवसेनेमध्ये सुद्धा आणि राष्ट्रवादीमध्ये सुद्धा अस्वस्थता निर्माण झाली आणि त्याचा परिणाम म्हणून आज जे चित्र आपण पाहतोय त्याचं हे अंतिम प्रॉडक्ट जे आपण पाहतोय ते त्यात आहे,
फलित फलित आहे.
त्याचं ते फलित.